आणखीन एक नवी बातमी आली आहे, ती अधिक धनंजय मुंडेंच्या दृष्टीनं गंभीर आहे. ती बातमी यासाठी गंभीर आहे की तक्रारदार anjali damania यांनी महाराष्ट्राचे लोकायुक्त यांच्या समोर जी तक्रार केली होती त्यावरती महाराष्ट्राच्या लोकायुक्तांनी धनंजय मुंडे यांना नोटीस बजावलेली आहे आणि ही नोटीस बजावून येत्या एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता धनंजय मुंडे यांच्या आरोपासंदर्भात, त्यांच्यावर जे आरोप झालेले आहेत त्याच्या संदर्भात सुनावणी ठेवलेली आहे आणि त्या सुनावणीमध्ये खुद्द धनंजय मुंडे यांना सुद्धा हजर राहायला लोकायुक्तांनी सांगितलंय. तशी नोटीस ही जारी करण्यात आलेली आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की anjali damania यांनी कृषी वस्तू खरेदीमध्ये जी डीबीटी ची जी प्रक्रिया आहे तिला मुठमाती देऊन किंवा फाटा देऊन धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांच्या कृषी खात्यानं शेतकऱ्यांना डीबीटी म्हणजे काय तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुम्ही परस्पर बाजारातनं एखादी वस्तू घ्या, त्याच्यात जे काही पैसे असतील ते रिम्बर्स करू, म्हणजे नंतर तुम्हाला ते पैसे देऊ, तुम्ही आधी घेऊन घ्या. पण त्याऐवजी कृषी विभागानं प्रक्रियेला फाटा देत, नियमांना फाटा देत स्वतः कृषी वस्तू खरेदी केल्या आणि त्या शेतकऱ्यांना दिल्या. म्हणजे बाजारात एखाद्या वस्तूची किंमत ही जेवढी आहे त्यापेक्षा जास्त किमतीनं त्या वस्तू खरेदी केल्या आणि शेतकऱ्यांना दिल्या. यामध्ये शेतकऱ्यांना त्या उशिरानंही पोहोचल्या आणि त्यामध्ये सरकारचाही पैसा गेला. या संदर्भात दोन याचिका ह्या मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठामध्ये दाखल झाल्या होत्या. धनंजय मुंडे यांच्या बाबतीत बघा कसा चमत्कार होत असतो. नागपूर खंडपीठातली ही जी याचिका आहे ती थेट मुंबईला, मुंबई हायकोर्टामध्ये आली आणि पहिल्याच सुनावणीमध्ये मुंबईत हायकोर्टानं याचिका डिस डिसमिस केली, म्हणजे फेटाळली की ती मेरिटवर नाही आहे किंवा ती प्रक्रिया जी पाहिजे टेंडरिंगची त्यामध्ये पुरावे भक्कम जोडले नाही, त्यामुळं त्या याचिकाकर्त्याला दंड ठोठवण्यात आला. पण anjali damania यांनी हे प्रकरण उकरून काढलं, त्यांनी सगळे पुरावे जमा केले आणि ते पुरावे त्यांनी लोकायुक्तांसमोर सादर केले आणि सांगितलं की असा असा घोटाळा झालेला आहे, कृषी वस्तू खरेदी हा तत्कालीन कृषी मंत्री म्हणून धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात झालाय, यांच्या आशीर्वादानं झालेला आहे, मोडस ऑपरेंडी अशी अशी आहे आणि ती आयुक्तांनी म्हणजेच लोकायुक्तांनी अभ्यास करून म्हणा किंवा काय माहिती नाही, प्रोसिजरचा भाग काय आहे तो आता अधिक स्पष्ट होईल. पण आता जे पत्र इश्यू केलेलं आहे, जी नोटीस आहे धनंजय मुंडेंना महाराष्ट्र राज्य लोक आयुक्त आणि लोक उपायुक्त कार्यालयानं ही नोटीस बजावली. त्यात असं म्हटलेलं आहे, कालच्या तारखेची ही नोटीस आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसची. आधी सुनावणी पाच ऑगस्टला होणार होती, ती आता एकवीस ऑगस्ट रोजी होणार आहे. सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी लोकायुक्तांसमोर गुगल मीटवरनं ऑनलाईन जॉईन व्हा. ही सुनावणी ऑनलाईन सुनावणी आहे. या सुनावणीला धनंजय मुंडे यांनाही हजर राहण्याची ही नोटीस आहे. या सुनावणीला धनंजय मुंडे यांच्या समक्ष आणखी काही अधिकाऱ्यांना आणि तक्रारदार anjali damania यांनाही बोलवण्यात आलेलं आहे. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे येत्या एकवीस ऑगस्टला तक्रारदार anjali damania ह्या लोकायुक्तांच्या ऑनलाईन सुनावणीत असणार आहेत, त्या तक्रारदारच आहेत. त्याचबरोबर राज्याचे मुख्य सचिव, तसंच कृषी खात्याचे प्रधान सचिव, तसंच महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ मर्यादितचे एम डी मॅनेजिंग डायरेक्टर, तसंच महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळ मर्यादितचे मॅनेजिंग डायरेक्टर, तसंच महाराष्ट्र राज्याच्या किंवा महाराष्ट्र पोलिसांच्या अँटी करप्शन ब्युरोचे महासंचालक डायरेक्टर जनरल यांना सुद्धा उपस्थित राहावं लागणार आहे. तसंच कृषी आयुक्तालय पुण्याच्या विस्तार व प्रशिक्षण विभागाचे डायरेक्टर म्हणजे संचालक यांनाही उपस्थित राहावं लागणार आहे. आणि खुद्द धनंजय मुंडे माजी मंत्री कृषी विभाग यांना सुद्धा या लोकायुक्तांच्या ऑनलाईन सुनावणीत हजर राहावं लागणार आहे. म्हणजे anjali damania यांनी जे मध्यंतरी आरोप केले होते त्यानुसार लोकायुक्तांची चौकशी सुरू झालेली आहे. तशी नोटीस ही धनंजय मुंडेंना सर्व झालेली आहे. आजचा हा डबल ब्लो धनंजय मुंडेंना म्हणावा लागेल की एक तर त्यांचं मुंबईतलं घर सापडलं जे आलिशान आहे, त्याविषयी मी नंतर सांगणारच आहे. आणि दुसरं म्हणजे लोकायुक्तांची नोटीस सर्व होऊन त्यांना येत्या एकवीस ऑगस्ट रोजी लोकायुक्तांच्या ऑनलाईन सुनावणीला हजर राहावं लागतंय. म्हणजे हायकोर्टानं क्लीन चिट दिली कृषी वस्तू खरेदी घोटाळ्यामध्ये असं जे सांगितलं जात होतं तसं नाही, तर आता लोकायुक्तांसमोर ज्याला क्वाशी ज्युडिशियल अथॉरिटीचा दर्जा आहे तोही हायकोर्टाच्या क्वाशी ज्युडिशियरीचा, त्यांच्यासमोर जर का ही चौकशी लांबली तर तुम्हाला आठवत असेल की दोन हजार एकोणीस मध्ये तत्कालीन गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांना लोकायुक्तांच्या अहवालावरूनच तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळातून बाहेर काढलं होतं, त्यांना राजीनामा द्यायला लावला होता. कारण लोकायुक्तांच्या चौकशीचा अहवाल हा हायकोर्टाचा निर्णय किंवा आदेश एवढा त्याला दर्जा आहे. आणि म्हणूनच एक लोकायुक्तांसमोरची चौकशी जर का सुरू होत असेल तर तक्रारदार anjali damania यांनी धनंजय मुंडे यांना लोकायुक्तांच्या चौकशीसमोर उभं केलं असा त्याचा अर्थ होतो. anjali damania काय म्हणतायत बघा.
महाराष्ट्राच्या लोकायुक्तांकडे मी एक चौकशीची मागणी केली होती आणि त्या मागणीमध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात अनेक गोष्टी मांडल्या होत्या. त्याच्यापैकी एक होतं ऑफिस ऑफ प्रॉफिट, म्हणजे मंत्री असताना त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून त्याच महाराष्ट्र आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महाजेनकोकडनं त्यांच्या कंपन्यांना थेट नफा मिळवून दिला, ज्याला आपण ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणतो. त्याची सगळी माहिती मी त्या माझ्या याचिकेत दिली होती. एवढंच नाही तर दुसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे कृषी घोटाळा हा कसा झाला सिस्टमॅटिकली. आता त्याच्यात कसं झालं की असं म्हणतील लोक की आता कृषी घोटाळा संपला, त्यांना क्लीन चिट मिळाली आहे, अमुक तमुक. तर जो हायकोर्टात जे हिअरिंग झालं होतं ते अतिशय लिमिटेड पॉइंट्सवर झालं होतं. त्यांनी टेंडरिंग प्रोसेस योग्य होता की नव्हता याच्यावरच फक्त टिप्पणी झाली आहे. भ्रष्टाचाराचा त्यातला अँगल हा इन्व्हेस्टिगेट केलाच गेला नाहीये. आता मी जे मांडलंय लोकायुक्तांपुढे की बाबा जर नॅनो युरिया, नॅनो डीएपी या बॉटल्स मला अगदी थेट खरेदीमध्ये अगदी किरकोळ भावात जर मला नव्वद रुपयाने मिळतात तर माझ्या सरकारने साडे एकोणीस लाख बॉटल्स ह्या दोनशे वीस रुपयांनी कशा घेतल्या? नॅनो डीएपीची बॉटल ही तब्बल दुपटीपेक्षा जास्त किमतीने कशी घेतली? या सगळ्या गोष्टी मी ज्या माझ्या याचिकेत मांडल्या आहेत त्याचं हिअरिंग आता एकवीस तारखेला आहे. मला आज त्याचं जे रिटर्न पत्र आलंय त्याच्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी की त्याच्यात धनंजय मुंडेंना सुद्धा या सुनावणीसाठी ऑनलाईन हजर राहण्यास सांगितलंय. म्हणून आता पुढे काय होतंय आणि त्यांना बोलवण्यामागे काय एक्झॅक्टली विचार केला लोकायुक्त ऑफिसने ते आता एकवीस तारखेला नक्कीच कळेल.
तुम्हाला आठवत असेल की दोन हजार चौदाला जेव्हा भाजपचं आणि नंतर तीन महिन्यांनी शिवसेना सुद्धा त्या सरकारमध्ये सामील झाली, फडणवीस सरकार होतं, त्या फडणवीस सरकारच्या काळात पहिला मंत्रिपदाचा राजीनामा हा eknath खडसेंचा महसूल मंत्री म्हणून झाला. आणि त्यानंतर जून दोन हजार एकोणीस मध्ये जवळपास चार वर्षांनी गृहनिर्माण मंत्री, तत्कालीन गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांचा राजीनामा हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घ्यावा लागला होता. तो जो प्रकाश मेहता यांचा गृहमंत्री सॉरी गृहनिर्माण मंत्री पदाचा राजीनामा होता, तो गृहनिर्माण मंत्री पदाचा राजीनामा हा मुंबईतल्या एका एस आर ए घोटाळ्याच्या संदर्भात जो लोकायुक्तांनी अहवाल दिला होता आणि त्यावरती लोकायुक्तांनी गृहनिर्माण मंत्री म्हणून प्रकाश मेहता यांच्यावरच ठपका ठेवला होता गैरव्यवहाराचा आणि म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. ही जी लोकायुक्तांसमोरची केस आहे ही एक one of the standard case study आहे महाराष्ट्राच्या इतिहासातली, की लोकायुक्तांच्या अहवालावरून जवळपास दीड वर्ष लोकायुक्तांसमोर सुनावण्या होत, याची चौकशी झाली आणि नंतर लोकायुक्तांचा अहवाल आल्यावरती मंत्री दोषी आढळले, त्या ठपका ठेवला गेला. वेळ इथपर्यंत आली की मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचाही या प्रकरणाशी संबंध जोडला जाऊ लागला. शेवटी नाईलाज झाला. प्रकरण अधिवेशन दर अधिवेशन गाजत होतं. अखेर प्रकाश मेहता यांना त्यांच्या गृहनिर्माण मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. ते प्रकरण होतं मुंबईतल्या ताडदेवमधल्या M P mill compound S R A redevelopment घोटाळ्याचं प्रकरण होतं, ज्यामध्ये गैरव्यवहाराचा ठपका हा लोकायुक्तांच्या अहवालात प्रकाश मेहता यांच्यावरती ठोठावण्यात आला होता. तशाच प्रकारची सुनावणी ही आता एकवीस ऑगस्ट पासून धनंजय मुंडे यांची कृषी वस्तू खरेदी घोटाळ्याला घेऊन होऊ शकते. लोकायुक्तांचं जे प्रकरण आता उभं झालेलं आहे ते अधिक गंभीर आहे. येत्या एकवीस ऑगस्टला लोकायुक्तांसमोर ऑनलाईन सुनावणी होते आहे, जिथे तक्रारदार anjali damania ह्या आपला सगळं प्लीडिंग म्हणजे त्यांची जी तक्रार आहे ती वाचून दाखवणार आहेत. त्याचबरोबर संबंधित विभागांना प्रश्न विचारणार आहेत. तसंच लोकायुक्त हे धनंजय मुंडे यांना या ऑनलाईन सुनावणीमध्ये काही बाबी सांगतील किंवा त्या ऑनलाईन सुनावणीमध्ये लोकायुक्त धनंजय मुंडे यांना काही प्रश्नही विचारतील. आणि जर का ही चौकशी पुढे न्यायची असेल तर मग तारखांवर तारखा पडतील. जसं मी आधी सांगितलं होतं की ताडदेवच्या M P mill compound S R A development घोटाळ्या प्रकरणी जवळपास दीड वर्ष प्रकाश मेहता जे तत्कालीन गृहनिर्माण मंत्री होते त्यांची चौकशी चालली होती. अहवाल दर अहवाल येत होते आणि तेव्हा तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप वाचवण्याचा प्रयत्न प्रकाश मेहता यांना शेवटपर्यंत केला. पण नंतर असं लक्षात आलं की अधिवेशन दर अधिवेशन हाच मुद्दा गाजतोय आणि प्रकाश मेहता यांना वाचवणं कठीण आहे. शेवटी मग जुलै दोन हजार एकोणीस मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रकाश मेहता यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यावाचून पर्याय राहिला नाही, तो त्यांनी घेतला. तो अनुभव गाठीशी असल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा लोकायुक्तांची चौकशी जर का पुढे सरकली तर फार काही करू शकणार नाहीत. हीच आतली बातमी आहे. धन्यवाद.